वी हॅड डिसाइडे आपण काय करतो की मी करेन पण तसं होईल याची गॅरंटी नाही आपल्या आपल्याकडे काय माहिती आता उद्या मी तिथे जाईन पण जाईनच त्याची काय गॅरंटी आहे का उद्या कोणत्याही प्रकारची जर अशी आपल्या आयुष्यात सिच्युएशन आली आपण सिच्युएशन आलीच आपल्याला माहिती आहे तसं होईल पण पण अनुभव आपण घेतलं ते केले आणि करेन याच्यामध्ये मोठा फरक दोन हजार सोळा मध्ये so, ना, ना एक वेदिका कशी पर्विका या नाव शी आय थिंक शी इज मॅरिड नाव युआर राईट आय राई ूड लाईक टू मेन्शन समथिंग आय वुड लाईक टू मेन्शन अबाउट हर बिकॉज शी वॉज द कॉज ऑफ आवर फाईट नॉट आवर या या इट वॉज बिकॉज यू वर इनवॉल्ड इन माय फाईट अँड आय वॉज लिटरली फायटिंग विथ द पीपल हु डोंट डिझर्व इवन इवन डोंट डिझर्व टू फाईट तेव्हा त्यावेळेला भांडण झाली माझा मित्र अभिजित चव्हाण उर्फ चव्हाण उर्फ दत्ता हा माझ्या बरोबर राहिला उभा राहिला एकटा मार खाणार होतो पण जोडीला आला दोघांनी मिळून त्यांना पण मारलं थोडस आणि त्याच्यानंतर अशी आमची मैत्रीची सुरुवात झाली आणि तेव्हा भरपूर जण होती सांगताना सांगू शकत नाही एवढे जण होती पण दोघच जण होतो आम्ही बट वी हॅड फ्रेंड राकेश फकिंग दे कम केम देर अँड सॉल्व्ह द मॅटर आफ्टर दॅट माय आवर सॉरी आवर अपोनंट मी तू बन करे पोलीस येस वॉज सेंट टू झेल येस ऑन द चार्ज ऑफ अबेटमेंट टू सुसाइड बिकॉज ही हॅड थ्रेटन अ पर्सन टू कमिट अ सुसाइड माय लॉर्ड लॉ दोन अँड दॅट इज द क्राईम ऑफ अवर सोसायटी बिकॉज वी आर हरेसिंग पीपल मॉरली अँड ऑल्सो इंटेनशनली इथे मेंटली अँड फिजिकली अँड मेंटली तेच राहिलं होतं राहिलं होतं आय ना फ्रॉम बी के बिर्ला कॉलेज अँड आय आफ्टर वर्ड्स आय मूड टू पुणे मराठी मराठी बोल हि वेल नोन लॉयर मे आय एम नॉट वेल नोन लॉयर गुड लॉयर आय ट्राईड माय बेस्ट टू गो इन टू द बॉम्बे हायकोर्ट यस आय वॉज थिंकिंग ऑफ माय सेल्फ लाईक आय विल प्रॅक्टिस इन दोर्ट बिकम्स बिकॉज द लाईफ ऑफ दाईक येस यू विल टू गो सम टाइम इट इज नॉट लाईक इट इज नॉट लाईक माय फ्रेंड आकाश त्ये कॉन्स्टेबल चेहरा दाखव ना चेहरा दाखव ना कुठे आकाडी दाखव माय फकिंग फ्रेंड आकाश त्येज क्लिअर्ड पोलीस भरती पोलीस दॅट इज रिक्रुटमेंट फॉरस्टेबल आय एप्रिशिएट ही द बिकॉज एव्हरी सक्सेस इज इम्पॉर्टंट इन अवर लाईफ इवन अ सिंगल मुमेंट इन आवर लाईफ इज इम्पॉर्टंट हॅलो लॉंग टाइम After a long time. I have met my friends who are like brothers to me in my past. Now my brother Abhijit Chavan will continue with his experience. I would like to invite my friend Abhijit Chawan to tell his words with full hearts. तर पाच वर्ष आधी आम्ही बिर्ला कॉलेजला एकत्र होतो त्याच्यानंतर जी लाईफ आमची चेंज झाली फायनली पहिला जो मोठा बदल झाला लाईफमध्ये जसा मोबाईल पडला तशी लाईफ माझी जॉबाबकडून आफडली का कारण की मी लागली जॉब जॉबला लागलो जवळपास एक वर्ष तिथं घासली मला ऍक्च्युली मध्ये बिझनेस करायचं होतं जॉब मध्ये एकदम कंटाळा मी ज्यावेळी कॉलेज पासून होतो ना तेव्हापासून मी बिझनेस करत होतो यांचे मी पैसे पण लुबाडायचो हजार रुपयात हजार का डबल तो काही प्रॉब्लेम नाही तो प्रॉब्लेम होता मला त्याच्यावर पण गायडन्स मोबाईल जसं पडतो तशी लाईफ पडलं पाहिजे आय एप्रिशिएट माय फ्रेंड या या फॉर दॅट युथ करून घेतला पण मला माहितीये का तो काहीतरी इज ट्राईंग समथिंग दॅट इज डिफरंट आणि इज प्रस्पेक्टिव्ह अज व्हेरी डिफरंट ऍक्च्युअली काय होतं की नेटवर्क मार्केटिंग कंपनीचे जेवढे पण स्टाफ लोक आहेत सर लोक आहेत आयएमसी पासून तर आर सीएम पर्यंत सगळे माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये होते तर तोच ग्रुप बनत गेला तर त्याच्यामध्ये पाचशे रुपये इन्व्हेस्ट कर आणि मग नेटवर्क बनवा मग त्यांच्या पोरांचे पैसे घ्या त्यांना मोबाईल माझा फायदा होईल पण मला लॉन्ग टाइम ना समजला ज्या कंपनीचा बेसेस प्रोडक्ट नसतो ना, ना फक्त पैसा असतो तो पैसा फक्त यूज करणारे पैसे आणि ते डबल करणारे पैसे त्या कंपन्या बंद पडतात पण ज्याचा ज्या कंपनीचा प्रोडक्ट बेसिस बिझनेस असेल ना त्याचं शंभर टक्के सक्सेस होतो का सक्सेस होतो कारण की त्याच्यामध्ये रिपर्चेसिंग असते जिथे रिपर्चेसिंग होणार तिथे बिझनेस आपोआप मिळणार त्याचा मोबदला काय ना काय मिळणार प्रत्येक जस तसंच चालू होतो तर मी फायनली जसं मी आल्यानंतर कॉलेज चाललं नाही जॉब तर केला जॉब केल्यानंतर मग अरे जॉब केल्यानंतर मग मी बिझनेस मध्ये उतरलो म्हणजे मी कॉलेज पासून बिझनेस करायचो छोटे मोठे इव्हेंट मॅनेजमेंट करायचो पण नंतर जो वेळ उठला लॉकडाऊन लागला सर्वात बेकार परिस्थिती होती सर्वात घाणेरडी परिस्थिती लॉकडाऊन होती प्रत्येकजण त्यांचा एक्सपिरियन्स सांगू शकतो आणि मेन्शन करू शकतो लॉकडाऊनला काय हरत होती मी अक्षरशः ची डिलिव्हरी बॉय म्हणून जॉब केलाय किती एक महिना मला नाही समजणार त्याच्यानंतर मग मी ॲपल वेअर म्हणजे इंटरव्ह्यू दिली चांगल्या तिथं पोझिशनला लागलं अक्षरशः मी तिथं होतो मला तिथून बाहेर निघायचं होतं तर मी एका संध्याकाळी चार साडेचारच्या दरम्यान तिथं मी प्लॅन लिहिला जवळपास एक तास बसलं पोरं माझ्यासोबत हसत होतो बाय युअर चॉईसचा प्लॅन केला आणि तो बिझनेस माझा जो दोन हजार अठरा एकोणावीसला जो रन झाला तो अजूनपर्यंत मी रन करतो आणि त्याला मी लवकरच ई कॉमर्स प्लॅटफॉर्म बनवणार आहे आणि तो पूर्ण वर्ल्ड वाईड पोचवणार आहे तर तुमचा जर सपोर्ट असेल तर नक्कीच हे शक्य होऊ शकतो तर तुम्ही मला सपोर्ट करा आणि आपल्या या जो दोन हजार पंचवीसला आपण जो हाटके ब्लॉग चॅनल बनवला आहे तर त्याला पण तुमचा भरभरून प्रतिसाद भेटेल अशी मी इच्छा बाळगतो आणि एवढे दोन ब शब्द बोलून मी इथे थांबतो so I, I would like to appeal our friends that we should never stop never stop trying for the success okay. and good in bye. that case thank you for uh, watching it's the time to stop Hello. myself hey. thank you for from watching like and share and subscribe it. to Abhi's channel yeah. okay goodbye tata Fair Fair.